सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, 100% GST free. Mayur अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
राज्याचे अन्न आणि नागरी पुरवठा मंत्री तथा अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषदेचे संस्थापक अध्यक्ष नामदार chhgan bhujbal यांचा वाढदिवस नाशिकच्या भुजबळ फार्म येथे उत्साहात संपन्न झालाय. नामदार chhgan bhujbal यांच्या वाढदिवसानिमित्त भुजबळ फार्म येथे भव्य अभिष्टचिंतन सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषदेचे प्रदेश उपाध्यक्ष दिलीप खैरे आणि राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे शहराध्यक्ष अंबादास खैरे यांच्या वतीनं chhgan bhujbal यांच्या विशेष सत्कार सोहळ्याचं आयोजन करण्यात आलेलं होतं. अभिष्टचिंतन स्थळी chhgan bhujbal यांचे आगमन होताच खैरे बंधूंनी ढोल ताशांच्या गजरात chhgan bhujbal यांचं जंगी स्वागत केलंय.
आज आदरणीय भुजबळ साहेबांचा 17वा वाढदिवस, त्यानिमित्त आम्ही राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या माध्यमातून इथे सालाबादप्रमाणे एक मोठा हार घालून, खरं तर तसं तर हा वाढदिवस आम्ही ज्ञानाचा हे करणार होतो. त्याच पद्धतीने इथं विविध पुस्तकं आम्ही जमा केलेले आहे राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या माध्यमातून, तेही आम्ही आदरणीय भुजबळ साहेबांना देणार आहे. आणि भुजबळ साहेबांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. साहेब, तुम्ही असं दीर्घ आयुष्य हे निरोगी व उत्तम राहो हीच आमची प्रार्थना.
दिलीप खैरे आणि खैरे कुटुंब भुजबळांचे निष्ठावंत समर्थक मानले जातात. सत्ता असो किंवा नसो, पद असो किंवा नसो, दिलीप खैरे आणि अंबादास खैरे हे सदैव भुजबळांच्या पाठीशी खंबीरपणे उभे असतात. म्हणूनच खैरे कुटुंबियांनी chhgan bhujbal यांच्या जन्मदिनी आगळ्या वेगळ्या उपक्रमाचं आयोजन केलं. नाशिकच्या भुजबळ फार्मवर आजचा दिवस एकात्मतेचा, कार्यकर्त्यांच्या भावनेचा आणि लोकनेत्यावरच्या प्रेमाचा साक्षीदार ठरलाय. संजय परमार, nashik news, Nashik.